वरणगाव येथील पाणी पुरवठा पाईपलाईन चुकीच्या पद्धतीने येत असल्याने आंदोलन. वरणगाव येथील नवीन पाणी पुरवठा योजनेची पाईपलाईन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या मनमानी कारभारामुळे यू टर्न पद्धतीने टाकण्यात येत असल्याने भविष्यात वरणगावकरांना त्रास होणार असल्याने भाजपतर्फे आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी सुनील काळे, नाना चौधरी, मिलिंद भेसे, आकाश निमकर, प्रकाश चौधरी व महिलांनी मुख्याधिकारी यांना निवेदन दिले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon.
उजोर प्रकल्प संचालकाचा, उजोर प्रकल्प संचालकाचा, पाईपलाईन ही सरळ, पाईपलाईन ही सरळ, पाईपलाईन ही सरळ, पाईपलाईन ही सांडपाण्यामधून टाकता कामा नये.
नाही होणारच आहे. आणि त्यानंतर हे जे पाईपलाईनचे पाणी जे आहे सांडपाणी, हे मुख्याधिकारी महोदयांची प्राथमिक जबाबदारी आहे. ते जरी बी अँड सीचा रस्ता असला तरी गावाच्या याची प्राथमिक जबाबदारी आपली आहे. त्याकरता हे पाणी पाणी जे आहे हे विविध याच्यामध्ये पक्की गटर बांधून सण हे पाणी त्या माध्यमातून काढण्यात यावं, अशा प्रकारची विनंती मी अन्य मुख्याधिकारी सचिन राऊत साहेबांना इथे करतो. त्यांना ही समस्या सांगली, ते तातडीने इथे आले. परंतु साहेबांना मी सांगतो, साहेब तुम्ही गावाचं हित लक्षात घ्या. आज तुम्ही इथे आहे, उद्या दिवशी तुम्ही चालले जाणार आहे. हे भविष्यात आता तुमच्या ठेकेदारांना सांगितलं की हे कमी दाबानं चालणार आहे, कमी दाबानं चालले तर टाक्या कसं काय भरतील? आज सतरा दिवस पाणी येते, तीस
गाडी आमच्या प्रॉपर्टीवर काही आमची प्रॉपर्टी कसा काय म्हणतो ना पवार?
हे आमचं आहे. आमच्या गावातून जर का हायवा गेला आणि आमच्या गावाला तुम्ही पाणी येऊ देत नाही, प्यायचं पाणी इथे प्यायचं पाण्याला तुम्ही गावा गावाला तुम्ही ताणलं ठेवणार आहे का?
मी सगळं काम केलं होतं.
तुम्ही ना चुकीचं काम केलं साहेब. तुम्ही पाईपलाईन काढली की नाही तेव्हा तुम्ही गावातल्या लोकांना सांगायला पाहिजे होतं.
काम करायला पाहिजे होतं. तुम्ही ना
तुम्ही गावाला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं ना.
पण हे काढताना आम्हाला सांगायला पाहिजे की बुवा ते काढायला येत आहे, आम्हाला काढायला लावताय.
गाव पूर्ण तुमच्या पाठीशी उभे राहिलं असतं साहेब.
तुमच्या पाठीशी आहे. आणि अजूनही तुमचं अभिनंदन केलं ना.
गावाला तुम्ही
वीस लाख रुपये भरले तुम्ही अभिनंदनच आहे ना.
तुम्ही गावाला विश्वासात घेतलं नाही, तुम्ही गावाला विश्वासात घेतलं नाही, तुम्ही गाव गावासाठी ते पाईप पाणी आणणार होते.
पाईप त्या गटरमधून आल्यानंतर परत त्याला अटकतील.
पूर्ण गाव तुमच्या पाठीशी उभं राहिलं असतं.
आपल्या घराकडे पाणी, आपल्या घराकडे पाणी.
अरे साहेब, गाव करीन ते राव काय करीन?
हा.
चला मुख्यमंत्री असो कोणी असो.
त्याच्याबद्दल मला बोलायचं आहे की इथं आपण पाईपलाईन टाकली होती. नॅशनल हायवेने आपल्याला नोटीस दिली नगरपालिकेला. ते सांगितलं डायरेक्ट हायकोर्ट सुप्रीम कोर्टच्या निर्देशानुसार इथं त्यांची प्रॉपर्टी आहे, त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये आम्ही काही हस्तक्षेप करू शकत नाही. त्यांनी आम्हाला पुश थ्रूद्वारे तिकडून टाकायला परवानगी दिली, त्याप्रमाणे आम्ही काम करतोय. आम्ही जे काम करतोय ते परवानगीने काम चालू आहे, चुकीच्या पद्धतीनं काम आम्ही करत नाही. मला एवढंच सांगायचं. आणि पाईपलाईन ही गटरमधून चाललेली नाही आहे, गटर क्रॉस होऊन रस्त्याच्या साईडनं चाललेली आहे. त्याच्यामुळं घाण पाणी येईल हे पण नाही.
साहेब, गटरमधून आली.